भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित होणाऱ्या मुख्य शासकीय समारंभाची रंगीत तालीम चोवीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे झाली. राजशिष्टाचार विभागाचे अवर सचिव सुनील सोनार यांनी ध्वजवंदन केले. यावेळी अपर पोलीस महासंचालक डॉक्टर निखिल गुप्ता उपस्थित होते. शासनाच्या राजशिष्टाचार विभागाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय नौदल, गोवा पोलीस, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दल, बृहन्मुंबई पोलीस सशस्त्र दल यांच्यासह अनेक पथकांनी सलामी दिली. कमांडर सुमितसिंग चौहान हे संचलन प्रमुख होते. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिन संचलनातील सर्वोत्कृष्ट संचलन पथकांना अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर निखिल गुप्ता यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक राज्य राखीव दल, द्वितीय क्रमांक बृहन्मुंबई सशस्त्र दल पुरुष, तर तृतीय क्रमांक बृहन्मुंबई नियंत्रण पथकास देण्यात आला. यावेळी विविध विभागांच्या चित्ररथांचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिबानी जोशी आणि नरेंद्र बेडेकर यांनी केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.